नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, लग्नातला शालू हा प्रत्येकीचा जिव्हाळ्याचा आणि अगदी जवळचा साड्यांमधला हा प्रकार म्हटला जातो. पण लग्नातला शालू हा खूप जड असतो, म्हणून शक्यतो आपण इतरांच्या लग्नामध्ये घालणं टाळतो. पण आपण लग्नासाठी हा शालू खूप महागाचा घेतलेला असतो आणि मग महागाचा हा शालू भरजरी असल्यामुळे तसाच पडून राहतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा भरजरी शालू पुन्हा एकदा दुसऱ्यांच्या फंक्शनसाठी कशा पद्धतीने नेसायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हा आहे माझा लग्नातला शालू आणि हा मी शालू 7 वर्षापूर्वी घेतलेला. लग्नाचा शालू म्हटला की आता शालूबरोबर आपले भरपूर विधी झालेले असतात आणि गोड अशी आठवण असते. आणि हा शालू खूप भरजरी जड असल्यामुळे शक्यतो आपण दुसऱ्या फंक्शनला घालणं टाळतो. आता बघा, मी तुम्हाला माझा पूर्ण शालू कसा आहे तो दाखवते. हा माझा पूर्ण शालू वर्क करून घेतलेला आहे. तर हा त्याचा ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजसुद्धा पूर्ण हेवी होता, वर्क असलेला होता, त्यामुळे मी तो सिम्पल स्टिच करून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे माझा हा शालू आहे आणि शालूची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरलासुद्धा कट वर्क केलेला आहे बाजूनी. तर शालूच्या बॉर्डरच्या शेजारीसुद्धा दुसरं वर्क केलेली बॉर्डरसुद्धा आहे आणि असा हा पूर्ण पदर भरलेला आहे. असा हा माझा लग्नातला शालू आहे. आणि कमरेभोवतीसुद्धा बघितलं तर असा एक मस्त छान असा, म्हणजे काय म्हणतात त्याला, कंबरपट्ट्यासारखं असं छान असं वर्क केलेलं आहे. तर असा हा भरजरी शालू घालायचा कसा, नेसायचा कसा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जेव्हा शालू नेसायचा असतो तेव्हा रेग्युलर सेफ्टी पिनपेक्षा मोठ्या आकारचे जे सेफ्टी पिन लागतात ते शालू नेसण्यासाठी वापरा. त्यामुळे पिनअप करणं अगदी सोपं जातो. आणि इथे आपल्याला भरपूर पिना लागणार आहेत. आता मी इथे मोठ्या आकाराच्या पिना घेतलेल्या आहेत. आता नॉर्मली आपण जेव्हा साडी घालतो तेव्हा बघितलं तर बऱ्याच वेळा आपल्या डेली यूजला साडी घालायची असते तेव्हा पेटीकोट असं लूज बांधतो. पण जेव्हा तुम्हाला शालू घालायचं असेल तेव्हा, आणि जर शालू खूप हेवी असेल तर सहसा तुम्ही पेटीकोट थोडा घट्टच बांधा. कारण माझा हा शालू जेव्हा मी घालते तेव्हा पेटीकोट घट्ट बांधते, कारण वजन हेवी असल्यामुळे बघितलं तर आपल्या थोडी साडी खाली आल्यासारखी होते. त्यामुळे पेटीकोट घट्ट बांधून उजव्या पायापासून बघितलं तर मी इथे शालू नेसायला सुरुवात केलेली आहे. उजव्या पायापासून बघितलं तर शालू जिथनं सुरुवात होतो, आपली साडी जिथनं सुरुवात होते ती व्यवस्थित आपल्याला खोचून घ्यायची, म्हणजे टकिन करून घ्यायची. राईट लेगपासून आपल्याला व्यवस्थित साडी आहे ती खोचून घ्यायची आहे. आता खोचून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित मी खोचून घेतलेले आहे. जर तुम्हाला कोणत्या फंक्शनसाठी हिल्स घालायचे असेल तर साडी नेसतानाच तुम्ही हिल्स घाला, म्हणजे साडी अशी अधांतरी लटकल्यासारखी किंवा वर गेल्यासारखी अशी वाटणार नाही. आता सगळ्यात आधी आपण बघितलं तर जो पदर आहे तो पदर थोडा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी निऱ्यांचा जो भाग आहे, म्हणजे मिऱ्या आपण म्हणतो त्या, तो भाग काढून पदर मागणं पुढे आणायचे. मागणं पुढे आल्यावर आपण आता प्लेट्स काढून घेणार आहे.
जसे पदराचा किंवा शालूचा तुमचा जो काठ असेल त्यानुसार बघितलं तर तुम्हाला बघितलं तर पदर काढून घ्यायचा आहे. आता इथे मी प्लेट्स पाडले आहेत पदराला. प्लेट्स पाडल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, प्लेट्स पाडल्यानंतर सगळ्या प्लेट्स व्यवस्थित एकत्रित करून तुम्हाला तिथे पिन लावून घ्यायचं आहे. पिन लावल्यामुळे काय होतं की आपल्याला शालूचा पदर काढणं अगदी सोपा जातो आणि पदर असा बाहेर आल्यासारखा होत नाही. तर इथे मी बघितलं तर सगळ्या प्लेट्स एकत्र करून सगळ्यात वरती एक पिन लावून घेतलं आहे. त्यानंतर थोड्या अंतरावरती आपल्याला बघितलं म्हणजे पदरापासून थोडं खाली येऊन बघितलं तर सगळ्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित एकत्रित करायच्या. काही आतमध्ये गेलेल्या असतात तर वरण एक एक करून तुम्हाला घेऊन अशा पद्धतीने बघितलं तर एवढ्या पोर्शननंतर पुन्हा एक पिन लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी सगळ्या प्लेट्स एकत्रित करून पुन्हा तिथेसुद्धा एक पिन लावून घेतलेला आहे. आणि पिन शक्यतो मोठे निवडा, कारण आपल्या ह्या वर्कवाल्या साड्या असतात त्यामुळे लहान पिन सहसा लागत नाही आणि आपण सतत ते घुसवत राहतो, त्यामुळे तिथली साडीसुद्धा खराब होऊ शकते. त्यामुळे मोठे आणि चांगले पिनाचा वापर करा. आता तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे बघितले तर 2 पिन लावून घेतलेले आहेत. पुन्हा आता आपण शोल्डरला जिथे पिन लावणार आहे तिथेसुद्धा आपल्याला व्यवस्थित सगळ्या प्लेट्स एकत्रित करायचे आहेत आणि तिथेसुद्धा आपल्याला एक पिन लावून घ्यायचं आहे. असे पदराला बघितले तर आपण एकूण 3 पिना लावलेल्या आहेत. तर असं पिनअप लावून घेतल्यामुळे काय होतं की आपला पदर कुठेही बाहेर निघत नाही आणि आपल्याला पदर लावणंसुद्धा सोपं होतं. कित्येक वेळा प्लेट्स काढून होतात आणि लावता लावता एखादी प्लेट्स बाहेर निघते, असं टेन्शन होत ना राहत नाही. तर बघा तुम्ही इथे आपण पदराचा भाग आहे तो पिनअप करून घेतलेला आहे. म्हणजे मी सध्यापुरती असे पिना लावून घेतलेल्या आहेत. मिऱ्या वगैरे सगळं काढल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मी पिनअप करून घेणार आहे. हा सध्यापुरती पदराचा पोर्शन मी पिनअप करून ठेवलेला आहे. आता इथे माझ्या बघितलं तर जो शालू आहे त्याचे जो पदराचं जी बॉर्डर आहे ती मोठी आहे, कारण काठ आणि काठाच्या बाजूला पुन्हा वर्क आहे म्हणून मी तेवढा पदर काढलेला आहे. पण जर तुमचा सिंगल असा काठ असेल तर शक्यतो तेवढ्या काठा एवढाच पदर काढा. आणि तुम्ही बघू शकता आता इथे कमरेभोवती छान असं वर्क केलेलं आहे, तर तो पोर्शन मी असा टाईट करून घेतलेला आहे. आपल्याला व्यवस्थित तो पोर्शन बघितलं तर कमरेचा भाग आहे तो व्यवस्थित खेचून घ्यायचा आहे आणि खेचून घेतल्यानंतर आपण इथे पिन लावून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी असा पिन लावून घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं की कमरेचा जो भाग आहे तो एकदम छान आणि टाईट राहतो. तर आता आपण पोटाच्या येथील प्लेट्स काढणार आहोत. त्यासाठी बघितले तर पहिली प्लेट्स काढत असताना पहिली जी प्लेट्स आहे ती वरती उचलली जाऊ नये, त्यासाठी प्लेट्स काढताना तो जो पोर्शन आहे पहिल्या प्लेटचा तो पायाखाली व्यवस्थित दाबून ठेवायचा. पायाखाली दाबल्यामुळे काय होतं की आपली पहिली जी मिरी आहे ती मिरी अशी उचलल्यासारखी जात नाही. त्यामुळे पहिली मिरी मी अशा पायाखाली दाबून ठेवलेली आहे. शक्यतो शालूच्या प्लेट्स काढत असताना नॉर्मली ज्या आपण साडीच्या लहान काढतो त्यापेक्षा मोठ्या अशा प्लेट्स काढायच्या आहेत, त्यामुळे असं पोटाकडील भाग असा जास्त फुगल्यासारखा वाटत नाही. आता बघा तुम्ही बघितलं असेल तर मी प्लेट्स काढताना एक प्लेट सोडून दिलेली आहे, म्हणजे जिथली कमरेची फिटिंग आहे तिथली एक प्लेट सोडून द्यायची आपल्याला, ती प्लेट्स काउंटिंगमध्ये घ्यायची नाही. आता व्यवस्थित वरती सगळ्यात आधी आपण काय चुका करतो की प्लेट्स काढल्या की लगेच घाई गडबडीत त्या आतमध्ये टकिंग करतो, तर तसं करायचं नाही. व्यवस्थित एक एक प्लेट हाताने व्यवस्थित घ्यायची आहे आणि व्यवस्थित घेतल्यानंतर बघितलं तर तिथे सगळ्यात आधी पिन लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मिऱ्या आहेत त्या विस्कटत नाही. आता इथे तुम्ही बघितलं आहे तर शालूला इथे पिन लावणं गरजेचंच आहे, कारण शालू हेवी असतो. त्यामुळे तिथे पिनअप करून घ्यायचं आणि पिनअप केल्यानंतरच सगळ्या मिऱ्या एकत्र केल्यानंतरच पिनअप करून आपण तो आतमध्ये तो पोर्शन टाकून घ्यायचा आहे. आता जो कमरेचा भाग आहे जिथे आपण एक मिरी सोडून दिलेला आहे तो पोर्शन व्यवस्थित आपल्याला खेचून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी इकडे या भागाला खेचून घेतलेला आहे आणि खेचून घेऊन बघितलं तर इथे मी या प्लेट्स आतमध्ये टाकून घेणार आहे. प्लेट्स टाकताना आपल्याला उजव्या बाजूलाच आपल्या मिऱ्या आल्या पाहिजेत, उजव्या पायावर ज्या मिऱ्या आहेत त्या आल्या पाहिजेत, म्हणजे एका साईडला आपल्या सगळ्या प्लेट्स जात नाही. आता इथे मी मिऱ्या आतमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता कमरेचा हा पोर्शन जो आहे तो आपल्याला व्यवस्थित फिटिंगमध्ये परफेक्ट असा फिटिंगमध्ये हवा आहे. त्यासाठी बघितलं तुम्ही बघू शकता इथे आपण एक पिन लावलेली आहे. सगळ्यात आधी ही पिन काढून घ्यायची आणि पिन काढून हा पोर्शन जितका शक्य होईल तेवढा तुम्ही खेचून घ्यायचा आहे. खेचून घेतल्यामुळे काय होतं की तिथे एकदम परफेक्ट आणि छान अशी फिटिंग येते. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण व्यवस्थित असा फिटिंग करून घेतलेला आहे. आणि फिटिंग करून जर तुम्हाला तिथेसुद्धा असे छान अशा कमरेभोवती पण छोट्या छोट्या प्लेट्स हव्या असतील तर तो पोर्शन असा व्यवस्थित पीळ देऊन घ्यायचा आहे आणि पीळ देऊन तिथे पिन किंवा जे छोटंसं रब्बर येतं ते लावून घ्यायचं आहे, म्हणजे तो पीळ निघत नाही. तर तिथे मी इथे एक पिन सिक्युअर केलेला आहे. पिन लावायची तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही रब्बरसुद्धा घट्ट पीळ दिला आहे तिथे गुंडाळून ठेवू शकता आणि उरलेला पोर्शन व्यवस्थित तुम्ही बघितला तर आतमध्ये टकिन करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या कमरेभोवती किती छान सुंदर अशी फिटिंग आलेली आहे. आता मी पदराचा भाग अजून लावलेला नाही का, तर आपल्याला तो पदर आहे तो व्यवस्थित खेचून आणि मग लावायचा आहे. तर आता बघा तुम्ही बघू शकता आपल्या कमरेभोवतीच्या ज्या मिऱ्या आहेत त्या मिऱ्या झालेल्या आहेत. आणि आता आपण जो पदर वरती पिनअप केलेला नव्हता, मी फक्त अर्धांतरी ठेवलेला आहे. आता हा पदर आपल्याला काय करायचा आहे, व्यवस्थित आपल्याला खेचून घ्यायचा आहे. आता मी हा पदर व्यवस्थित सेट करते, बॉर्डर वगैरे व्यवस्थित सेट करते आणि त्यानंतर बघितलं तर पदर एकदम खेचून घेते, जेवढा शक्य होईल तेवढा खेचून घ्यायचा, म्हणजे आपली साडीची एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित फिटिंग येते. आता हा मी पदर खेचून घेतलेला आहे आणि जितका हा शक्यतो मागे जाईल तेवढ्या मागे आपल्याला हा पिन लावून घ्यायचा आहे किंवा दुसऱ्या कोणाची मदत घेऊनसुद्धा तुम्ही पिन अप करू शकता. आता तुम्ही बघू शकता मी पदराला ऑलरेडी खाली 3 पिन लावलेलेच आहेत आणि इथे मागे मी पिन लावून घेते. आता मागे पिन लावून घेतलेला आहे आणि पदर लावताना खेचून घेतलेला आहे, कारण काय होतं शालू जड असल्यामुळे बघितलं तर पदर असं खूप पुढे येण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला मागे तो लावून घ्यायचा आहे. आता इथे मी पदर लावून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता साडीची फिटिंग किती छान मस्त व्यवस्थित आलेली आहे, कुठेही आपला पदर निघालेला नाही आहे.
आणि आता मी काय करणार आहे की जो पदराला मागे ज्या पिना लावलेल्या होत्या 3, आता ते काय लावण्याची म्हणजे तुम्हाला जर पदर वगैरे असं डोक्यावर घ्यायचं असेल, खांद्यावर वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही पिना काढू शकता. आणि तसे पण पिनांची आता ठेवायची काही गरज नाही, तर आता मी या पिना काढून घेणार आहेत. आणि इथे आपला साडीचा पदर लावून झालेला आहे. आता कित्येक वेळा काय होतं की शालू खूप हेवी असेल तर आपला पदर असा सतत बघितलं तर खाली उतरल्यासारखा वाटतो. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे की पदर असं थोडंसं खाली उतरल्यासारखं वाटू नये म्हणून सगळ्या ह्या प्लेट्स आहेत या सगळ्या प्लेट्स एकत्रित करून घ्यायच्या आहेत. इथे आपण सगळ्या प्लेट्स एकत्रित केल्यानंतरची आपली पहिली प्लेट्स आहे म्हणजे ब्लाऊजच्या बाजूने ती थोडी आतमध्ये घ्यायची, थोडीशी आतमध्ये घ्यायची आहे. आणि सगळ्या एकत्रित करून बॉक्स आपल्याला प्लेट्स काढायचे नाही, बॉक्स असा पदर करून ज्या प्लेट्स काढतात तो काढायचा नाही आहे. तर सगळ्या प्लेट्स एकत्रित करून फक्त आपल्याला इथे पिन लावून घ्यायचा आहे. असा पिन लावल्यामुळे काय होतं की आपला पदर असा खाली आल्यासारखा होत नाही आणि ब्लाऊजला चांगला अटॅच राहतो आणि पदरसुद्धा आपला हलत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे पिन लावून घेतलेली आहे आणि पिन लावल्यामुळे आपला पदर एकदम व्यवस्थित छान आलेला आहे. फार असा गळ्याभोवती असं फार वरपर्यंत गेल्यासारखं वाटत नाही. तुम्हाला हवा असेल तर दुसरा पिन इथे सुद्धा लावू शकता, पण ऑलरेडी इथे पिन लावल्यामुळे आणि व्यवस्थित फिटिंग केल्यामुळे एवढी गरज वाटत नाही. आता आपण ज्या पोटाभोवतीच्या मिऱ्या पाडलेल्या आहेत त्याची व्यवस्थित बघितलं तर त्या आपण व्यवस्थित करून घेणार आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचं, एक एक प्लेट्स आपल्याला थोडंसं खाली वाकून एकत्रित करून घ्यायची. आता मी घेतल्या तशा आणि अशा पद्धतीने वरपर्यंत फोल्ड करून घ्यायची. असं फोल्ड केल्यामुळे आपल्या प्लेट्स एकदम छान व्यवस्थित राहतात. खास करून कॉटनच्या साड्या जेव्हा तुम्ही घालता तेव्हा अशा ज्या प्लेट्स तुम्ही घेतल्या एक एक करून आणि व्यवस्थित गुंडाळल्या तर तुमची साडी एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित बसते. आता जेव्हा तुम्ही शालू घालता तेव्हा इथे पिनअप नक्की करा, कारण त्यामुळे तुमच्या शालूच्या प्लेट्स एकदम व्यवस्थित राहतात. आता ह्या सगळ्या प्लेट्स एकत्रित करून मी अशा प्रकारे बघितलं तर इथे साडी पिन लावून घेणार आहे. आणि तुम्ही बघितलं अशा पद्धतीने सगळ्या प्लेट्स एकत्रित करून आपल्याला इथे साडी पिन लावायचं आहे. शक्यतो तुम्ही मिऱ्यांना पिन लावाच, कारण आपली शालू खूप हेवी असते. आणि इथे आपण मिऱ्यांना पिन लावून घेतलेला आहे आणि आपला शालू नेसून झालेला आहे आणि हा आपला आहे फायनल लुक. तुम्ही बघू शकता. अशा छोट्या छोट्या टिप्सचा वापर करून तुम्ही नक्कीच असा परफेक्ट असा शालू नेसू शकता.
तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.